सुजय विखे आणि विवेक कोल्हे यांच्यातलं शीतयुद्ध सुरू झालंय का, अशी शंका यायला लागली आहे. त्यात आमदार संग्राम जगताप यांनीही कट्टर हिंदुत्वाची भूमिका का घेतली आहे याचीही वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. सुजय विखेंनी तर दोन दिवसात दोन वक्तव्य करून अहिल्यानगरच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. पहिल्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी आपल्याला राज्यसभेवर पाठवून राजकीय पुनर्वसन करण्याची मागणी केली आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला साई संस्थानचं अध्यक्षपद हवंय का, असं पत्रकारांनी विचारल्यावर त्यांनी तो प्रश्न थेट मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात टोलवून दिला. येत्या सहा आठ महिन्यात हे दोन्ही पदं भरली जाणार आहेत, परंतु या दोन पदांसाठी तीन युवा नेत्यांच्या चर्चा सुरू आहेत. नेमकं काय चाललंय आणि काय होईल याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, विषय सुरू करण्यापूर्वी एक आठवण. तुम्हाला नगरच्या व राज्याच्या राजकारणातील महत्त्वाच्या घडामोडी विश्लेषणासह ऐकायला व पाहायला आवडत असतील तर आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा, तसेच प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हा तर आजचा विषय आहे नगर जिल्ह्यातील तीन युवा नेत्यांचा. कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे विधानसभेला का शांत बसले? दक्षिणेत पराभव झाल्यानंतर सुजय विखेंनी शिर्डीत का लक्ष घातले? किंवा नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी थेट शिर्डीतील अब्दुल बाबा दर्ग्याच्या वादात का उडी घेतली? हे प्रश्न गेल्या काही महिन्यांपासून नगरकरांना सतावत होते. त्या प्रश्नांवर वेगवेगळे तर्क लावले गेले, मात्र ते प्रश्न आता कशासाठी होते हे हळूहळू समोर येऊ लागले आहे. नगर दक्षिण लोकसभेत पराभूत झाल्यानंतर सुजय विखेंनी विधानसभा निवडणुकीत आपला बदला पूर्ण केला. राज्यात महायुतीचं स्थिर सरकार आलं. मात्र तरीही सुजय विखे व नगरचे आमदार संग्राम जगताप हे प्रमाणापेक्षा जास्त ऍक्टिव्ह राहिले. शिर्डीतील मोफत भोजनाचा प्रश्न, शिर्डीतील अतिक्रमण, शिर्डीचा विकास हे प्रश्न एकामागून एक हातात घेत सुजय विखे जिल्ह्यात चर्चेत राहिले. तर साईबाबा समाधी मंदिर परिसरात असलेल्या अब्दुल बाबा दर्ग्याचा वाद, सिद्धटेकमधील दर्ग्याचा वाद आणि नगरमधील काही रस्त्यांवर मुस्लिम समाजाने केलेली अतिक्रमणे हे प्रश्न हातात घेऊन संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाची वाट धरलेली दिसली. आता या दोन नेत्यांचं नेमकं चाललंय काय हा प्रश्न त्यावेळी सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकून गेला. अनेकांनी त्यावर वेगवेगळे तर्कवितर्क काढले. हे दोन नेते ऍक्टिव्ह असताना नगर जिल्ह्यातील तिसरे युवा नेते विवेक कोल्हे मात्र शांत होते. परंतु विधानसभेत थांबल्याचे बक्षीस त्यांना विधान परिषद किंवा थेट राज्यसभेवर घेऊन मिळणार या चर्चा सुरू होत्या. परंतु गेल्या आठ दिवसांपूर्वी विवेक कोल्हेंचं पुनर्वसन विधान परिषदेवर होणार नाही हे स्पष्ट झालं. म्हणजेच आता विवेक कोल्हेंच्या नावाची चर्चा राज्यसभेसाठी सुरू झाली. परंतु ही चर्चा सुरू असतानाच गेल्या रविवारी नगरमध्ये झालेल्या महायुतीच्या कार्यक्रमात सुजय विखेंनी थेट राज्यसभेच्या खासदारकीवर हक्क सांगितला.
महायुतीच्या जिल्ह्यातील नेत्यांना त्यासाठी मध्यस्थी करण्याची गळ घातली. त्यामुळे मात्र अनेकांच्या भुवया उंचवल्या. कारण राज्यसभेसाठी फक्त विवेक कोल्हेंच्या नावाची चर्चा असताना सुजय विखेंच्या या स्टेटमेंट बॉम्बने खळबळ उडाली. आता सुजय विखेंना राज्यसभेवर जायचंय तर विवेक कोल्हेंना शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद देण्याचं ठरलं असेल का, किंवा विवेक कोल्हे शिर्डी संस्थानच्या अध्यक्षपदावर खुश होतील का, असे प्रश्न पडू लागलेत. आता शिर्डी देवस्थानच्या अध्यक्षपदावर आमदार संग्राम जगताप यांचाही डोळा आहे, ही चर्चाही आता हळूहळू सुरू झाली आहे. काहींच्या मते सुजय विखे हेच संग्राम जगताप यांना शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद देण्यासाठी प्रयत्न करतील अशी ही अटकल बांधली जात आहे. बरं, शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद जर संग्राम जगताप यांना दिलं तर राज्यसभा सुजय विखेंना दिली जाईल का, आणि दिली तर मग विवेक कोल्हेंचं काय? या सगळ्या प्रश्नांचा गच्चा नगरकरांच्या डोक्यात सुरू झालाय. शिर्डी संस्थान हे भारतातील दोन नंबरचे श्रीमंत देवस्थान समजले जाते. एकोणीसशे बावीस साली साई संस्थान स्थापनेवेळी विश्वस्त मंडळात एकूण पंधरा सदस्य होते, तर भक्त मंडळात दोनशे बत्तीस सदस्यांचा समावेश होता. त्यावेळी संस्थानच्या स्थापनेवेळी केवळ केवळ दोन हजार दोनशे अडतीस रुपये होते. आज मात्र शंभर वर्षात दोन हजार दोनशे कोटींहून अधिक ठेवी आहेत. तसेच चारशे पन्नास किलो सोने, साडेपाच हजार किलो चांदी तर दहा कोटींचे मौल्यवान हिरे एवढी या देवस्थानची संपत्ती आहे. आता राज्यात स्थिर सरकार आल्याने साई संस्थांवर प्रलंबित असलेल्या विश्वस्त मंडळाचा व अध्यक्षपदाचा तिढा सुटेल असा विश्वास शिर्डी ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या बारा वर्षांच्या कालावधीत दोन हजार अठरा शताब्दी वर्षात भाजपा सेना युतीच्या सरकारमध्ये तत्कालीन अध्यक्ष सुरेश हावरे यांना विश्वस्त मंडळाचा जेमतेम तीन वर्षे कारभार चालवता आलाय. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वात विश्वस्त मंडळाला दीड वर्ष काम करता आले. यांना पुरेसा वेळ मिळालेला नाही. दोन्ही विश्वस्त मंडळांचा हा चार साडेचार वर्षांचा कालावधी वगळला तर आतापर्यंत साईबाबा संस्थानचा कारभार त्रिसदस्य समिती पाहते. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना महायुतीला जनतेने भरभरून मते देऊन सत्तेत महायुतीचे सरकार आणले. मागील अडीच वर्षाच्या कालखंडात महायुती सरकार असताना साई संस्थांवर विश्वस्त मंडळाची नियुक्ती होणे अपेक्षित होते, मात्र तसे काही झाले नाही. पण आता शिर्डी देवस्थानच्या अध्यक्षांची निवड होईल अशा चर्चा वाढल्या आहेत. कारण महायुती सरकारने एस टी महामंडळ, म्हाडाचं अध्यक्षपद अशा महामंडळांवर नियुक्त्या केल्या आहेत. येत्या महिनाभरात शिर्डी देवस्थानच्या अध्यक्षाचीही निवड अपेक्षित आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यातील राजकारण तापल्याचं दिसत आहे. दोन पदे आणि तीन नेते अशी स्पर्धा सध्या सुरू झाली आहे. मित्रांनो, शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद व राज्यसभेवर खासदारकीची संधी कोणाला मिळेल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला नक्की कळवा. आम्ही वाट पाहतोय. तोपर्यंत नमस्कार.